सकाळी चहा नाश्ता घेऊन वसुधा नंदेच्या खोलीत पोहोचली तेव्हा अचानक तिची सासू उभी राहिली आणि वसुधाच्या जोरात कानशिलात मारत म्हणाली, वांजोटी कुठली, माझी मुलगी गरोदर आहे हे तुला माहीत आहे ना, तरी तू तिच्या समोर का आलीस? नाश्ता घेण्यासाठी मला आवाज देऊ शकत नव्हतीस का? मी नाश्ता घेण्यासाठी किचनमध्ये आली असती. सासूने मारल्यामुळे वसुधा हादरली आणि म्हणू लागली, आई, तुम्ही हे काय बोलत आहात? मी वांज आहे असं कोण म्हणाले? माझ्या सर्व तपासण्या झाल्या आहेत आणि माझे सर्व रिपोर्ट नॉर्मल आले आहेत, मग माझ्यात कसली कमी आहे? तेव्हा तिची सासू रागाने म्हणाली, कमी नाही तर मग लग्नाला 5 वर्ष झाली तरी तू आई का नाही झालीस? वसुधा आश्चर्याने म्हणाली, आई, माझ्यात काही कमतरता नाही, तसे रिपोर्ट पण सांगत आहेत. मग तुम्ही तुमच्या मुलाला स्वतःची तपासणी करून घ्यायला का सांगत नाहीत? तेव्हाच समीर रागाने खोलीत आला आणि मागून वसुधाचे केस ओढून तिच्या चेहऱ्यावर कानशिलात मारत म्हणू लागला, पुरुषामध्ये कधीच उणीवा नसतात, कमीपणा फक्त स्त्रियांमध्येच असतो. तरी माझ्याकडे बोट दाखवण्याची तुझी हिंमत कशी झाली? त्यावर वसुधा म्हणाली, जर तुमच्यामध्ये कोणतीच कमी नाही तर तुम्ही तुमच्या टेस्ट करून ते रिपोर्ट माझ्या तोंडावर मारा ना, विनाकारण तुम्ही माझ्या कानशिलात का मारत आहात? आपल्या बायकोच्या बोलण्याने समीरला खूपच राग आला आणि तो रागातच म्हणाला, आता तुझी एवढी हिंमत की तू माझ्याकडे बोट दाखवायला लागलीस? मी काम करून तुला खायला घालत आहे आणि तूच माझ्या विरुद्ध आवाज उठवत आहेस. तेव्हा वसुधाला खूप राग आला म्हणून ती म्हणाली, तुम्ही लोक मला फुकटचे खायला घालत नाहीत. कामवालीसारखी दिवसभर मी घरातील सर्व कामे करत असते. एवढंच नाही तर तुमच्यामध्ये असणारी कमी लपवून ठेवण्यासाठी मी वांज असल्याचा कलंक घेऊन फिरत आहे. तरी सुद्धा मी कोणासमोरही तोंड उघडलेले नाही आणि तुम्ही लोक मलाच ऐकवत आहात. खबरदार, आता कोणी मला हात सुद्धा लावलात तर. त्यावर तिचा नवरा समीर म्हणू लागला, जा, नाही लावत हात, पण आजपासून तू माझ्या रूममध्ये सुद्धा येऊ नकोस. आता मी दुसरं लग्न करून चांगली बायको घेऊन येईन, मग सर्व लोक कसे माझे पुरुषत्व स्वीकारतील तू बघच. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून वसुधाची सासू अंजनीताई म्हणाल्या, वा बाळा, खूपच चांगला निर्णय घेतला आहेस तू. तुझ्यासाठी तर मुलींची लाईन लागली आहे. आपले एवढे चांगले खातेपिते घर आहे, घरात कोणत्याही गोष्टीची कमी नाही आहे, एवढी सारी जमीन आहे आपल्याकडे, त्यामुळे आपल्याला कोणतीही मुलगी मिळेल. तू फक्त या वांजोट्या सुनेला इथून चालती कर. वसुधा सुद्धा एवढ्या दिवसापासून अन्याय सहन करून करून थकली होती. तिने खूप प्रयत्न केला होता की तिचे घर, तिचा संसार तुटू नये, परंतु गोष्ट कोणत्याच बाजूने जुळताना दिसत नव्हती. त्यामुळे वसुधाने सुद्धा या नरकातून बाहेर निघण्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी केली होती. म्हणूनच ती लगेचच रडत रडत आपल्या रूममध्ये गेली आणि आपलं सामान पॅक आणि कपडे पॅक करू लागली.
तेव्हा तिचा नवरा आणि सासू दोघेही खूप खुश झाले की चला, ही आता इथून जात आहे. परंतु तिची नणंद म्हणू लागली, आई, हे सर्व काय आहे? वहिनी योग्य तेच बोलत आहे. एकदा दादाची सुद्धा तपासणी झाली असती तर? आपल्या बहिणीचे असे बोलणे ऐकल्यावर समीर मोठ्याने ओरडत म्हणाला, तू माझी बहीण असून सुद्धा तुझ्या भावावरच संशय घेत आहेस. अगं, माझ्यामध्ये कोणतीही कमी नाही आहे. ही बाई खोटं बोलत आहे. तू बघच, मी दुसरं लग्न करेन, मग माझ्या घरात लवकरात लवकर खुश खबर येईल. तेव्हा तिची आई तिच्यावर ओरडू लागली आणि म्हणाली, तू इथे तुझी डिलिव्हरी करण्यासाठी आली आहेस ना, मग तू शांत राहा. तुला जास्त डोके चालवण्याची काहीच गरज नाही. आमच्या घरातील विषय आहे, आम्ही लोक बघून घेऊ. तेवढ्यातच वसुधा आपले सामान पॅक करून घरातून निघून जाऊ लागली. तेव्हा वसुधाचा नवरा आणि सासूला अत्यानंदच झाला. वसुधा घराबाहेर पडताच वसुधाची सासू म्हणू लागली, बाळा, तुझ्या मावशीने खूप साऱ्या मुलींचे नाते तुझ्यासाठी पाठवलं आहे, त्यामुळे आता तू मुली पाहणे सुरू कर. मी सुंदर चांगल्या घरातील मुलगी घरात घेऊन येईल. हिला तर काही डोकेच नव्हते. वसुधा जेव्हा माहेरी पोहोचली तेव्हा तिने वकिलांना भेटून घटस्फोटाची तयारी चालू केली. जेव्हा पोटगी पोटी वसुधाने 20 लाख रुपयांची मागणी केली तेव्हा समीरला धक्काच बसला. तो म्हणू लागला, आई, हे काय झाले? त्यापेक्षा आपण तिला आपल्या मार्गातून दूर केली असती तर बरं झालं असतं. पण आता त्यांना काहीच करता येत नव्हतं, कारण वसुधा घरातून निघून गेली होती. शेवटी त्यांना दुसरे लग्न करण्याची घाई असल्याने त्यांना पोटगीपोटी वसुधाला 20 लाख रुपये द्यावे लागले. वसुधा आता आपल्यासोबत झालेल्या अन्यायाचा बदला घेऊन वेगळी झाली होती. तर इकडे समीर पुन्हा दुसऱ्या लग्नासाठी मुलगी शोधू लागला होता. परंतु प्रत्येक वेळी मुलगी शोधत असताना त्या दोघा मायलेकांमध्येच खटके उडू लागले की ही सून सुद्धा वांझोटी निघणार नाही ना. बघता बघता वेळ निघून गेली. अशातच एक दिवस बातमी मिळाली की वसुधाने कोणत्या तरी मुलाबरोबर लग्न केलं आहे. तेव्हा समीरला आश्चर्याचा झटकाच बसला. तो विचार करू लागला, अरे मी दुसरं लग्न करण्यासाठी माझ्या आयुष्यातून हिला बाजूला केली, पण माझ्या अगोदर तर हिनेच दुसरं लग्न केलं. पण ह्या बातमीमुळे मुलगी समीरला शोधण्याच्या प्रक्रियेमध्ये आता पुन्हा तेजी आली होती. शेवटी एक दिवस समीरच्या आईची एक मैत्रीण तिच्याकडे आली आणि तिला म्हणाली, अंजनी, तुला एक चांगली सून मिळू शकते. वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या नात्यातील एक ननंद आहे, तिची मुलगी लग्नाआधीच गरोदर राहिली आहे, त्यामुळे ती आई होण्यास सक्षम आहे हे निश्चित. परंतु ही बातमी सर्व नातेवाईकांमध्ये पसरली आहे, म्हणून कोणीही तिच्याशी लग्न करण्यास तयार नाही. पण तू म्हणत असशील तर मी बोलणं करते. आता अंजनीताईंना प्रश्न पडला की काय करावे. परंतु जेव्हा अंजनीताई ही गोष्ट समीरला सांगितली तेव्हा तो लगेचच लग्न करण्यासाठी तयार झाला आणि म्हणाला, मला फक्त एवढंच बघायचं होतं की मी बाप बनतो असे नाही तर मुलगी प्रेग्नंट होण्याच्या लायक आहे की नाही, त्यामुळे मला त्या मुलीबरोबर लग्न करण्यास कोणतीही अडचण नाही.
आजकाल प्रत्येक मुला मुलींचा कोणता तरी भूतकाळ हा असतोच, त्यामुळे मागच्या गोष्टी पकडून बसणे योग्य नाही, नाहीतर भविष्य पुढे कसे वाढेल. म्हणून मी हे लग्न करण्यासाठी तयार आहे. मग काय, बोलणी झाली आणि नाते पक्के झाले. पुढे लगेचच एका मंदिरामध्ये दोघांच्याही लग्नाचे आयोजन करण्यात आले. पंडितजी मंत्र बोलत होते. हवन चालू होता, त्याचा सुगंध हवेमध्ये पसरत होता. समीर खूपच खुश होता, कारण त्याची होणारी दुसरी बायको रेवा खूपच सुंदर होती. ती सुद्धा खूप खुश होती, कारण कितीतरी दिवसापासून तिला लग्नासाठी कोणता मुलगा सापडत नव्हता. तिचा प्रियकर तर तिला धोका देऊन पळून गेला होता. आता 7 फेऱ्या घेण्याची वेळ आली होती. तेव्हा समोर अंजनीची नजर गेली तर समोर तिची पहिली सून वसुधा उभी होती. वसुधाच्या पोटावर नजर पडताच अंजनीच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिच्या पोटाकडे पाहून वाटत होते की ती प्रेग्नंट आहे. तेव्हा गोंधळलेल्या अवस्थेत अंजनीताई लगेचच वसुधाला म्हणाल्या, आता तू इथे काय घ्यायला आली आहेस? वसुधा रागातच म्हणाली, मी काही देण्यासाठी नाही तर काहीतरी सांगण्यासाठी आली आहे. हे बघा, मी वांजोटी नव्हती, कारण मी प्रेग्नंट राहिली आहे. त्यामुळे मी आज सर्वांसमोर मोकळेपणाने सांगू शकते की कमी माझ्यात नाही तर तुमच्या मुलामध्ये होती. मी तर त्यांच्यातील कमी माहीत असताना सुद्धा त्यांच्याबरोबर संसार करत होते, परंतु तुम्ही लोकांनी मला कलंकित करून घराच्या बाहेर काढलं. पण चांगलेच झाले, तुम्ही लोकांनी त्या नरकातून मला बाहेर काढण्याचा निर्णय घेतलात, नाहीतर आज मी माझ्या आयुष्यात एवढी आनंदी नसती. मग वसुधा समीरच्या होणाऱ्या बायकोला रेवाला म्हणाली, मी इथे तुझ्या आनंदावर पाणी फिरण्यासाठी आलेली नाही, परंतु लग्न होण्या अगोदर तुला सुद्धा सत्य माहीत असणे गरजेचे आहे की कोणत्या माणसाबरोबर तुझं लग्न होत आहे. आता अंजनीताई आणि त्यांचा मुलगा समीर कोणाच्याही नजरेला नजर मिळवू शकत नव्हते. तेव्हा रेवाची आई रागातच उठून उभी राहिली आणि म्हणाली, मला माझ्या मुलीचं लग्न करायचं नाही. रेवाचे बाबा सुद्धा म्हणू लागले, भले माझ्या मुलीकडून चुकी झाली आहे, तिने धोका खाल्ला आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की मी अशा खोट्या आणि स्वार्थी लोकांच्या घरी मी माझ्या मुलीला सोडून देईन. माझ्या मुलीसाठी आज ना उद्या नक्कीच कोणते तरी चांगले नाते मिळेल, परंतु या कुटुंबामध्ये मी माझ्या मुलीचं लग्न करून देणार नाही. अगोदरच एक मुलगा माझ्या मुलीला धोका देऊन निघून गेला आहे, पण आता आम्ही सर्व आमच्या मुलीबरोबर आहोत, त्यामुळे कधीच आम्ही अशा धोकेबाज कुटुंबामध्ये आमच्या मुलीला पाठवणार नाही. नवऱ्या मुलीच्या वेशात नटून सजून बसलेली रेवा उठून आपल्या आईबाबांना मिठी मारते आणि जोरात रडत म्हणते, आईबाबा मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला हा दिवस पाहायला लागत आहे. त्या दिवशी माझ्या बॉयफ्रेंडने मला कोल्ड्रिंक पाजून माझ्याबरोबर चुकीचे केले, नाहीतर मी हे सगळं केलं नसतं. त्या अपघाताच्या खुणा मी स्वतःपासून वेगळ्या केल्या आहेत ना. आता मी स्वावलंबी होईन आणि घाईघाईने लग्न करणार नाही, कारण जे काही घडले त्यात माझी चूक नव्हती. पण माझ्याकडून चूक झाली असेल तर त्याची शिक्षा मी स्वतःला देणार नाही. यापुढे मी तडजोड करून लग्न करणार नाही. तेव्हा रेवाचे आई-बाबा तिला म्हणाले, काही हरकत नाही बाळा, मुलीसोबत असे अपघात होतच असतात.
अशा वेळी आईबाबांनीच आपल्या मुलींना साथ द्यायची असते, पण तडजोडीच्या नावाखाली आम्ही तुझं आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त करू शकत नाही. आता समीरच्या आईला धक्काच बसला आणि ती विचार करू लागली की आता आपली इतकी बदनामी झाली आहे, त्यामुळे माझ्या मुलासाठी दुसरी मुलगी सापडेल की नाही माहीत नाही. मग तिने हात जोडून रेवाच्या आई वडिलांसमोर विनंती केली की असे करू नका, हे लग्न होऊ द्या, माझ्या मुलामध्ये कमतरता असेल तर आम्ही कोणत्या तरी मुलाला दत्तक घेऊ. तेव्हा वसुधा हसली आणि म्हणाली, वा वा, सून वांज असताना तुम्ही दुसरी सून घेऊन येणार, पण जेव्हा तुमच्याच मुलामध्ये कमतरता आढळते तेव्हा तुम्ही मूल दत्तक घेण्याच्या गोष्टी करत आहात. कसे दुहेरी वागणं आहे तुमचं. रेवाचे आई-बाबा लगेचच म्हणाले, नाही, आमची मुलगी अशा घरची सून नाही बनू शकत. भलेही आमच्या मुलीबरोबर चुकीचं झालं आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की कोणीही येईल आणि मनाप्रमाणे माझ्या मुलीला वागण्यास सांगेल. एवढं बोलून ते लोक आपल्या मुलीला तिथून घेऊन निघून गेले. त्यानंतर सर्व नातेवाईक एक एक करून तिथून जाऊ लागले. शेवटी त्या मंदिराबाहेर उभारलेल्या मंडपात समीर आणि त्याची आई दोघेही डोक्याला हात लावून बसले, कारण आता त्यांना आशाच नव्हती की त्यांना दुसरी कोणती तरी मुलगी मिळू शकेल. कारण समीरला त्याच्या पुरुषत्वाचा खूप मोठा अहंकार होता, परंतु आज सर्वांसमोर हे सिद्ध झाले होते की कमी त्याच्यातच होती, त्याच्या बायकोमध्ये नव्हती. म्हणून मित्रांनो, आपल्या घरात असणाऱ्या सुनेला खोटे ठरवण्या अगोदर आपल्या मुलाची बाजू तपासून घेणे हे घरातील वरिष्ठ लोकांचे काम आहे. पण असे न करता आपण आपल्या चुकीच्या मुलाला साथ दिली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे समीरच्या आयुष्यामधून आपल्याला समजलेच आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, वसुधाने सर्वांसमोर येऊन तिच्यावर लावलेला कलंक दूर केला हे योग्य केले का? याविषयी तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का katha आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.